हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, आपलं जीवन म्हणजे आपल्याला माहीत आहे, खूप खूप चिंता, वरीस, काळजी हे सगळ्यातनं भरलेलं आहे. ते हे चिंतेचं मूल कारण काय, हे आपण चिंता नाहीशी करायला आपण काय शिकायला पाहिजे ह्याच्याबद्दल आपण जरासं आज विचार करूया. आता हे बघा, रोज आपण सकाळी फिरायला जातो. सकाळी 7 वाजता तुम्ही सूर्य बघता. सूर्योदय होऊन कोवळं ऊन आपल्या अंगावर पडते. आपल्याला कसं वाटते हो? खूप छान वाटते. उलट आपण एन्जॉय करतो तो सूर्यप्रकाश, तर अंगावर पडलेला ऊन. आणि आपल्याला माहीत पण आहे, हे उन्हामुळे आपल्याला व्हिटॅमिन ई मिळते आणि तर आपल्याला रोगांचं प्रतिबंधन करते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. त्यामुळे सकाळचं ऊन एवढं आल्हादकारक असते आणि आपण मस्त एन्जॉय करतो. तर दुपारी 12-1ला उन्हात जावा, काही कारणानं तुम्हाला बँकेत कुठल्या कामाला बाहेर जावं लागलं, ते काय होते हो? असह्य होते. आपण तर ऊन अंगावर घेऊ शकत नाही. मग आपण छत्री वापरू, डोक्याला काहीतरी बांधू, स्कार्फ बांधू, काहीतरी करतो ते उन्हातनं बचाव करण्यासाठी. आणि संध्याकाळी बघा सूर्यकिरण कशी असतात. म्हणजे मला काय म्हणायचं, बदल होत जातो, क्षणाक्षणाला बदल होत जातो. एका नवीन जन्मलेलं मूल बघा ना, कसं असते, अगदी छोटं. पहिल्यांदा त्याला कुशीला सुद्धा वळायला येत नाहीये आणि हळूहळू मग मोठं होते, कुशीला वळते, पालथं पडते, मग पुढे जायला बघते, रांगते, चालते. मग आपल्याला माहीत आहे कसं त्याचं ग्रोथ होते आणि तो मोठं माणूस बनते. हे सगळे बदल आपण स्वीकार करतो.
पण कधी कधी आपण सुखात असतो तेव्हा आपल्याला काय वाटते, हे असं कायम असं सुख राहावं किंवा चांगले दिवस हे असेच राहावे, काही बदल होता कामा नये असं वाटते. अहो असू दे, तुम्ही नवीन छान मोठं घर बांधलात तर कायम तसंच असते का हो? हळूहळू जुनं होत जाते का नाही? किंवा कुठली वस्तू आपण विकत आणतो ती पण आहे तशी राहते का? नाही. म्हणून वॅरंटी पिरियड असते तर जुनं होत जाते. हां, हे सगळं आपण बघतोय. म्हणजे ह्यातनं आपल्याला काय कळायला पाहिजे? हां, जीवनात बदल हा निश्चित आहे. आहे तशी कुठली गोष्ट राहत नाही. आता सुंदर फूल तुमच्या गार्डनमध्ये फुलले बघा तुम्ही, सकाळी कसं असते, दुपारी काय होते, संध्याकाळला काय होते, दुसऱ्या दिवशीला काय होते बघा. म्हणजे हे काय आहे? म्हणजे हे सगळे नियम आहेत. आपलं लाईफ पण असंच आहे, सारखं राहत नाहीत. बदल हे निश्चित आहेत हे. त्यामुळे आपण हे बदल एकदा स्वीकारायला शिकलो की आपल्याला कुठल्याही गोष्टीची चिंता होत नाहीये. हे चिंतेमुळे का नाही आपल्याला नको नको ते आजार येतात. संस्कृतमध्ये तुम्ही ऐकलेलं असेल, चिंता आणि चिंता ह्याला काय आहे डिफरन्स, व्यत्यय? फक्त झिरो, बिंदू मात्रेण व्यत्ययम. पण चिता दहती निर्जीवम, चिंता दहती जीवनम. म्हणजे चितेवर फक्त निर्जीव माणूस जळत असतो, पण चिंता आपल्याला लागली की आपलं सगळं जीवनच जळून जाते. मग आपण काय करायला पाहिजे? आपण चिंता करायची सोडायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल, अहो मॅडम चिंता करायची कशी सोडायची हो? चिंता करायची सोडायची म्हणजे जे काही आलेलं आहे आता प्रेझेंट, ह्याला एक्सेप्ट करायला लागायचं.
आता साधं सांगते, आपण रुटीन चेकअपला गेलो, आपल्याला एखाद वेळेस BP जास्त दिसलं, शुगर कंटेंट जास्त दिसलं, काही लगेच आपण काळजीत पडतो. लगेच हे डॉक्टरकडे जा, त्यांच्याकडे दाखव, हे सगळं आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही बदल व्हायला पाहिजे का, हे सगळं आपण लगेच जाऊन चौकशी करतो, डिस्कस करतो. कशासाठी का म्हणजे आपल्याला काळजी लागलेली असते. म्हणून आपण काय करायला पाहिजे, आपण काळजी कशाची करायची नाही, पण काळजी घ्यायची. बघा, समजून घ्या, काळजी करायची नाही पण काळजी घ्यायची. काळजी घ्यायची म्हणजे काय? तुमचे हेल्थची काळजी घ्या, तुमचे नोकरीची काळजी घ्या, तुमच्या घराची काळजी घ्या, तुमच्या वस्तूंची काळजी घ्या. आपल्याला माहीत आहे, आपण काळजी घेतली व्यवस्थित, त्यांचा सांभाळ केला की त्याचं ड्युरेशन टाईम वाढते, नाही की लगेच खराब होते. त्यामुळे हा जगाचा नियम आहे. नियम म्हणजे nothing is permanent, only change is permanent. बदलाव होतो, चेंज होतो, हेच परमनंट आहे. ह्याचे शिवाय काही परमनंट नाही आहे. त्यामुळे कधी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, काही चॅलेंजेस आला तरी लक्षात ठेवा, काय बदल घडणार आहे, सेम राहत नाही. बदल हा अनिवार्य आहे. आज मला हा प्रॉब्लेम असेल पण उद्याचा दिवस असा असणार नाही आहे, उद्याचा दिवस वेगळा असणार आहे. मी म्हटलं तुम्हाला तसं, सूर्यकिरण सकाळी वेगळे असतात, दुपारी वेगळे, संध्याकाळी वेगळे. आपलं जीवन पण तसंच आहे. रोज सारखे सगळे दिवस सारखे नसतात. हे रात्र आणि दिवसासारखं आहे. रात्र झाल्यावर दिवस उगवतो, दिवस झाल्यावर रात्र येतं. तसं सुख आणि दुःख किंवा प्रॉब्लेम्स काही हे येतात आणि जातात. म्हणून आपण चिंता करायची नाही. चिंता करत बसलो की मी तुम्हाला सांगितलं, नको ते आजार आपल्याला येतील आणि तिथनं आणि काही काही प्रॉब्लेम्स उद्भवतील. त्यामुळे हे प्रॉब्लेम्सांना आपल्याला लांब ठेवायचं असलं ते कुठलीच चिंता करायची नाही, काळजी करायची नाही, पण काळजी घ्यायची. हां, हे कायम लक्षात ठेवा. काळजी घ्या पण काळजी करू नका. हे सर्वांना जे अंगी पडते. प्राणी असतील, पक्षी असतील, फुलं असतील, निसर्ग असेल, काही झाडं झुडं, काही सगळं काही असते.
छोटं रोपटं लावता तुम्ही तर मोठं होते, झाड होते, काही वर्षानंतर, बरीच वर्ष लागतील. त्यामुळे आपण लक्षात ठेवायला पाहिजे, आपलं शरीर, आपलं जीवन पण असंच आहे, काही परमनंट नाही आहे. परमनंट आहे ते तर देव आहे, तो एवढाच परमनंट आहे. आपण सगळे चेंज चेंज होत जातो. अहो, आपली विचारधारणा सुद्धा सेम नसते, ती सुद्धा बदलते. विचार करा हवं ते 10 वर्षापूर्वी तुम्ही काय विचार करत होता, आज तुमचे ते विचार बदलले असतील. ते कशानंही असतील, शिक्षणानं असेल, अनुभवानं असेल, कशानंही असेल, पण आपले विचारसुद्धा आहे तसे राहत नाही. म्हणजे चेंज फक्त फिजिकलच नाही आहे, फिजिकल चेंज होते, इवन मेंटल changes सुद्धा होतात, इमोशनल changes सुद्धा होतात. त्यामुळे चेंज हे आपले आयुष्याचं एक अनिवार्य अंग आहे. हे आपण एक्सेप्ट केलं का नाही, आपल्याला कुठलीच चिंता नाही लागणार आणि आपण ह्या चिंतेतनं बाहेर येऊ. तुम्हाला काय वाटते ह्याच्याबद्दल मला नक्की सांगा. अच्छा, have a good day.